तर सरकारचं शिष्टमंडळ आणि जरांगेंच्या भेटीची शक्यता मावळली आहे. जरांगेंसोबत भेटीची कुठलीही चर्चा झाली नसल्याचं राधाकृष्ण विखे पाटील आणि सामंतांनी स्पष्ट केलं. चर्चेसाठी आंदोलनकर्त्यांची तयारी पाहिजे असंही ते म्हणाले.
अशी कुठली त्या संदर्भात माझी आणि उदय सामंत साहेबांचं आमचं बोलणं झालं नाही. असं की शेवटी आंदोलनकर्त्यांची तयारी पाहिजे ना, आणि त्यामुळे मी तर सकाळी बोललो की शासनाची भूमिका या सगळ्या विषयामध्ये त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते सकारात्मक आहे. आता आणि त्यांची तयारी असेल शासनाबरोबर चर्चा करण्याची तर आम्ही तयारच आहोत ना.
की आपल्या माध्यमातूनच मला कळलं की मी त्यांची भेट घेणार आहे, पण मी अजून ठरवलेलं नाही. एक लक्षात ठेवा, शासनाबरोबर चर्चा करायची तयारी त्यांनी जर दर्शवली तर शासन देखील त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे. आणि त्यांच्या चर्चेसाठीच काल आम्ही उपसमितीची बैठक घेतली. 6 महिन्याची शिंदे समितीला आम्ही मुदतवाढ दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी देखील कोणाबद्दलही गैरसमज करून घेऊ नये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.